जोड्या आज पाच आणलेले आहेत आपण आज, म्हणजे पाच बैल आणलेले आहेत आपण आज.
आज पाच आणलेले. पाच बैल.
खरेदी कुठली आजची संपूर्ण आपली?
दोंडाईचे.
दोंडाईची का? बरोबर. तर एक नंबर जोडीची किंमत काय लावली आपण ही?
किती सत्तर हजार.
सांगायला सत्तर आहे. आतापर्यंत बाजारात किती मागितली गेली?
मागतात साठपर्यंत.
साठपर्यंत. दाताला कसे ते?
करदाते.
दात दाखव पर्यंत झाले मित्रांनो, दाताला करदात आहेत. कुठली खरेदी?
दोंडाईचे.
दोंडाईची खरेदी का? बरोबर. तर आपल्याकडे व्यवहार कसा होतो?
हाकलून पैसे.
हाकलून पैसे, कारण आपल्या ज्या जोड्या आहेत गॅरंटीच्या असतात.
गॅरंटी.
बरोबर. तर फायनल किंमत काय सांगितली आपण यांची?
करून घेऊ ना मग.
बरोबर. चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्याला दोन चार हजार रुपये कमी होतील. बरोबर.
करून घेऊ.
जोडी घ्या बरं पुढे जरा. मित्रांनो, जोडी वगैरे चांगली आहे, कामाची गॅरंटी असली. आज त्यांनी बाजारात पाच बैल विक्रीसाठी आणलेले आहेत. तर आपण प्रत्येक वेळीच्या माध्यमातून त्यांचा नंबर टाकलेला असतो, पाहू शकता या ठिकाणी. तर या जोडीचे काय लावले?
त्यांची साठ हजार.
सांगायला साठ आहेत आणि द्यायला फायनल मग
करून घेऊ.
असं का?
दोन चार ती मागतात पंचेचाळीस.
कितीपर्यंत मागितली आता ही बाजारात? पंचेचाळीस पर्यंत मागितली गेली का? दाताला कसे दोघे?
ते आता सहा सात आठ.
सहा सहा दात आहेत. तर काय गॅरंटी यांचीवाली?
त्यांची सर्व गॅरंटी म्हणजे
संपूर्ण गॅरंटी. मार्के बशीचे मालक. चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्याला दोन दोन चार हजार रुपये कमी होतील.
सर्व मला
घ्या बरं जोडी पुढे इकडे. मित्रांनो, पाहू शकता जोड वगैरे चांगली, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत आणि प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशी किमतीची जोड त्यांनी बाजारात आणलेली पाहू शकता आपण या ठिकाणी. आज त्यांच्याकडे पाच बैल आहेत आणि संपूर्ण खरेदी दोंडाईची खरेदी मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी. त्यांची घरी पण दावण असते अमळनेरमध्ये. एक सिंगल कुठे? हे पहा मित्रांनो, काय किमतीचा या? काय किमतीचा या?
तिचे तीस हजार.
सांगायला तीस. पहा मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीच्या एवढे त्यांनी आणलेले आहेत. तर फायनल मग कितीला मागितला?
करून घेऊ ना. त्या मागतात चोवीस पंचवीस.
चोवीस किंवा पंचवीसला. दाताला कसा या?
बावीस हजार.
दाताला सहा दात आहे. दाखवा बरं दात वगैरेचे. दाताला सहा दात आहे मित्रांनो. गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून शेतकरी याला दोन चार हजार रुपये नक्की कमी होतील. आपल्या अमळनेरमध्ये पण दावा नसते का घरी? बरोबर. आपण ज्या किमती सांगितल्यात जोडीच्या माध्यमातून त्याच्यामध्ये पण दोन चार हजार रुपये कमी होतील.
कमी करून घेऊ.
तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नवल संपत पाटील, सत्तर तीस एकावन्न सदुसष्ट वीस.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. अनिल दादा नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण जोड्या आज?
आज दोन जोडे आणले भाऊ.
दोन जोड्या आणलेले आहेत का? खरेदी कुठली आजची?
आज सर्व कापडची गर्दी.
खापरची खरेदी. तर काय किंमत लावली जोडीचे?
यांचे काय एकाहत्तर हजार सांगायचे,
सांगायला एकाहत्तर हजार रुपये आणि द्यायला फायनल मग साठ किंवा पासष्ट पर्यंत होतील.
द्यायला साठ पासष्ट लोक देऊ ना.
कितीला मागितली गेली जोड आता?
मागताय एकसष्टला,
एकसष्टला. तर फायनल किंमत मग पासष्ट पर्यंत होतील.
फायनल पासष्ट.
दाताला कशी जाणार आहे?
दाताला करदा देत
दाखव बरं दात वगैरे. मित्रांनो, दाताला करदात आहेत. गॅरंटी वगैरे कामाची कशी यांचीवाली?
गाडवक्कर आकलून पैसे.
गाड्या दाखव पैसे. बरोबर.
पाहू शकता मित्रांनो, दाताला करदात आहेत. तर अनिल दादा, आपल्याकडे व्यवहार कसा होतो?
दोन दिन आकलून पैसे जे बियाणं असेल तेच द्यायचे.
बरोबर, कारण आपल्या जोड्या गॅरंटीचे असतात. बरोबर. मित्रांनो, आज त्यांनी दोन जोड्या विक्रीसाठी आणलेल्या आहेत. एकदम छान प्रकारच्या क्वालिटीच्या जोड्या मित्रांनो, पाहू शकता आपण व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर व्हिडिओच्या माध्यमातून आपण नंबर देणार आहे. क्वालिटी पण मित्रांनो जोडीची सुंदर अशा टॉप क्वालिटीच्या जोड्या त्यांनी विक्रीसाठी आणलेल्या आहेत. तर मित्रांनो, पारोड्यामध्ये पण यांची दावा नसते आणि धरणगावमध्ये पण दावा नसते यांचीवाली. आज त्यांनी दोन बैलजोड्या विक्रीसाठी आणलेल्या आहेत आणि या ठिकाणी पण एक जोडी. हर्षल दादा नमस्कार, काय किंमत आहे जोडीचे?
पंच्याहत्तर हजार.
सांगायला पंच्याहत्तर हजार रुपये आहेत आणि द्यायला फायनल
देऊ ना साठ पाच.
साठ किंवा पासष्टपर्यंत. कितीला मागितली गेली?
पंचावन्न.
पंचावन्नला मागितली गेली. तर फायनल साठ किंवा पासष्टपर्यंत व्यवहार होणार आहेत. दाताला कसे अजून कमी जास्त होणार आहे त्यामध्ये. दात दाखवा बरं यांचेवाले. दाताला काय सांगितलं आपण?
करतात.
दाताला करदात आहे का मित्रांनो? दाताला करदात आहेत. गॅरंटी कशी मग हा?
गाड्या वक्त आकलून पैसे.
गाड्या बुक करा आपण पैसे. मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के पैशाचे स्वतः मालकच आहेत. घ्या बरं जोडी जरा पुढे. हे पहा मित्रांनो जोड वगैरे. मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के पैशाचे मालकच आहेत. तर आपण नंबर वगैरे घेतो व्हिडिओच्या माध्यमातून. तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अनिल शेठ, पंच्याण्णव एकोणऐंशी पंच्याऐंशी सत्याहत्तर झिरो तीन.
बरोबर. मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर त्यांनी सांगितला आहे, तसं आपण व्हिडिओच्या खाली पण त्यांचा नंबर टाकलेला असो. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. आज त्यांनी दोन जोड्या आणलेल्या आहेत धरणगावमध्ये आणि पारोड्यामध्ये दावा नसते त्यांच्यावाली. आपण त्यांचे बरेच व्हिडिओ पाहिले असेल आणि त्यांच्याकडे जो व्यवहार आहे तो एक रुपयावर सुद्धा होतो, कारण या गॅरंटीचे बैल असतात संपूर्ण.